नमस्कार, सुंदर माझं कोकण आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मी मयूर पाटील तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. तर कोकणातली खाद्य संस्कृती ही प्रचलित आहेच. जशी तुम्ही पुणेरी मिसळ ऐकता किंवा कोल्हापुरी मिसळ ऐकता, तशीच आपल्या Ratnagiri तालुका जिल्हा Ratnagiri असणाऱ्या तरवळ गावातील शितूत मिसळ म्हणून फेमस आहे. आणि कसं आहे, काही समाजात आपले काही व्यक्ती अशा असतात ज्या लोकोपयोगी कार्य करत असतात अगदी अखंडपणे आणि निस्वार्थीपणे. तर अशाच एका व्यक्तीला आज आपण भेट देणार आहोत, ती म्हणजे ऋषिकेश शितूत आणि त्यांचा परिवार. यांनी लोकसेवेचं व्रत असं अखंडपणे आपल्या हाती घेतलं आहे. म्हणजे निवळी ते गणपतीपुळे हायवेवर असणारं तरवळ बस स्टॉप यांचं इथे घर आहे. आणि त्यांनी जे येणाऱ्या जाणारे जे प्रवासी असतात किंवा पर्यटक असतात, तर त्यांच्यासाठी, त्यांच्या लहान बालकांसाठी मोफत दुधाची व्यवस्था केलेली आहे. तर आज आपण तिथे जातोय तरवळला आणि तिथे जाऊन त्यांनी जे अखंड लोकसेवेचं व्रत हाती घेतलं आहे किंवा ही जी संकल्पना राबवली आहे, तर ती कशा कशा पद्धतीने राबवली आहे ते आपण बघणार आहोत. तर आता आपण आहोत मालगुंडमध्ये आणि मालगुंडमधून साधारण एक 17 ते 18 किलोमीटर अंतरावर जाकादेवीच्या पुढच्या बाजूला हे तरवळ गाव आहे. तर तिथे जातोय आपण आता फेमस शितूत मिसळ खायला आणि पाहायला, त्याबद्दल माहिती घ्यायला आणि जे मोफत दुधाची त्यांनी जी व्यवस्था केली आहे लहान लहान बालकांसाठी, तर त्याविषयी देखील माहिती घेऊया. तर हा बघताय, हा निवळी गणपतीपुळे हायवे आहे आणि इथे हा तरवळ स्टॉप आणि या स्टॉपच्या अगदी बाजूलाच ऋषिकेश शितूत यांचं छोटंसं असं हॉटेल आहे. इथे तुम्हाला जाताना ना हे फ्लेक्स जे बोर्ड लावलेले ते देखील दिसतील, लहान बाळांसाठी मोफत दूध मिळेल. आणि इथे बघा शितूत मिसळ. तर हे हॉटेल आहे आणि हॉटेलच्या पुढच्या बाजूलाच पार्किंगची देखील सुविधा उपलब्ध आहे. इथे बघताय हे पार्किंग, हा पार्किंग एरिया आहे. इथे तुम्ही गाड्या पार्क करू शकता. आणि हे बघा, प्रत्येक ठिकाणी बोर्ड लावलेले आहेत, त्यामुळे तुम्हाला लगेचच समजेल. इथे ही सेटिंग व्यवस्था आहे.
तर आपल्यासोबत आहेत ऋषिकेश शितूत, यांचं हॉटेल आहे, तर त्यात ZANZANIT SHITUT MISAL मिळते. तर मिसळ व्यतिरिक्त त्यांनी लहान मुलांसाठी मोफत दुधाची जी सोय केलेली आहे, तर त्याविषयी त्यांच्याकडून सविस्तर माहिती जाणून घेऊया.
नमस्कार, मी ऋषिकेश उदय शितूत, Ratnagiri, शितूत मिसळचा ओनर. तुम्हाला मी एक 2 मिनिटात माहिती सांगतो. आमच्या हॉटेलमध्ये तुम्ही आल्यानंतर तुमच्या गाडीत जर लहान बाळ असेल किंवा हायवेवरून म्हणजे Ratnagiri गणपतीपुळे हायवेला जर आपण प्रवास करत असाल तर आणि आपल्या गाडीत जर लहान बाळ असेल तर त्याच्या लहान बाळांसाठी, तान्हुल्यांसाठी आम्ही मोफत दुधाची सोय केलेली आहे. आणि आता ममम सेवा पण चालू केलेली आहे. ममम सेवा याचा अर्थ असा आहे की त्याच्यामध्ये भरडी, म्हणजे भात, मऊ भात, भरडी, त्याच्यानंतर रव्याची पेज, हे सगळं साजूक तुपातलं आपण देतो आणि सगळं फ्रेश देतो आणि पूर्ण सेवा ही फ्री आहे. त्याच्यामुळे तुम्ही जर ह्या रोडला कधी येणार असाल, कारण गणपतीपुळ्याला बरेच जण इथे येतात, तर तुम्हाला मी माझा नंबर देतो आहे 9421143890. पुन्हा एकदा नंबर सांगतो, 9421143890. हा माझा व्हॉट्सअप नंबर आहे आणि कॉलिंगसाठी पण नंबर आहे. तर ह्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता आणि आपल्या लहान बाळासाठी जे काही लागेल, गरम पाणी लागलं तर आम्ही देतो, तर आपण नक्की कॉन्टॅक्ट करू शकता. ही सेवा पूर्णपणे मोफत आहे. याचा अर्थ असा आहे की तुम्ही आमच्या हॉटेलमध्ये आल्यानंतर कोणतीही ऑर्डर द्या अगर नका देऊ तरी देखील ही सेवा आम्ही मोफत सेवा आम्ही सुरू केलेली आहे. तर आपण ह्या सेवेचा नक्की लाभ घ्यावा. आणि आमचा व्हॉट्सॲप मेसेज आत्ताच व्हायरल झालेला आहे. 5.5 लाख लोकांनी व्हॉट्सॲप मेसेज तो व्हायरल केलेला आहे. तर सर्वांचे आभार आम्ही मानतो. तर मंडळी, मोफत दूध सेवा आणि ममम सेवेमध्ये आम्ही एक नवीन बदल असा केलेला आहे की जर तुम्हाला आमच्या इथे मिसळ खायची नसेल किंवा काही खरेदी करायचं नसेल किंवा ताक प्यायचं नसेल, कारण आमच्या हॉटेलला फक्त मिसळ आणि ताकच ठेवतो आम्ही. आणि दुसरी गोष्ट अशी की चहा आणि कॉफी आम्ही ठेवत नाही. तर सांगायचा मुद्दा असा की जर तुम्हाला आमच्या हॉटेलमधलं काही खायचं नसेल किंवा ऑर्डर द्यायची नसेल तरी ही सेवा आपली चालू आहे. तर तुम्ही एकच काम करायचं आहे, आमच्या दिलेल्या व्हॉट्सअप नंबरला हाय करायचं आहे किंवा तुम्ही मेसेज टाकू शकता आणि किंवा फोन करू शकता. आमची अशी एक सेवा नवीन सुरू केलेली आहे की आपण आमच्या हॉटेलपाशी आल्यानंतर मी स्वतः गाडीपाशी जातो, बाळाच्या आईन फक्त काच खाली करायची आणि बाळाच्या आईच्या हातात ह्या सगळ्या गोष्टी आम्ही काच खाली गेल्यानंतर देतो. म्हणजे तुम्हाला दूध हवं असेल दुधाची बॉटल, गरम पाणी हवं असेल तर गरम पाणी पिण्यासाठी आणि मऊ भात, पेजवर जे काय पाहिजे ते, हे सर्व पूर्णपणे मोफत सेवा आहे. आपण ह्या सेवेचा नक्की लाभ घ्या. आणि ही शितूत मिसळमधील मोफत दूध सेवा आणि ममम सेवा जी आम्ही सुरू केलेली आहे ती सर्व सेवा श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या नावे आम्ही सुरू केलेली आहे. याचा अर्थ ही जी सेवा आहे ती त्यांच्या कृपेनेच चालते असं आमचं मत आहे.
तर हॉटेलच्या बाहेरच आणि बाजूलाच हा जो बोर्ड लावलेला आहे, तर लहान बाळांसाठी विशेष सेवा सुरू, तर यावर नंबर देखील दिलेले आहेत. व्हॉट्सॲप नंबर असेल, कॉलिंग नंबर असेल, तर व्हिडिओ स्टॉप करून तुम्ही बघू शकता आणि वाचू शकता. सर्वात महत्त्वाचं म्हणजे ही जी मिसळ आहे तर ती जेमिनी सनफ्लॉवर ऑइलमध्येच बनवली जाते. आणि इथे बाकीचे बोर्ड देखील तुम्ही वाचू शकता. सेल्फ सर्व्हिस आहे.
आणि इथे मिसळ व्यतिरिक्त ताक देखील मिळतं, त्याची देखील किंमत तुम्हाला त्या बोर्डवर दिसेल. आणि इथे ऑनलाईन सुविधा देखील उपलब्ध आहे. तर आता आपण हॉटेलच्या किचनमध्ये आलो आहोत. लहान पण छान असं किचन आहे आणि इथे आता मिसळ भरण्याची लगबग चालू आहे. तर हे बघा इथे तर हा रस्सा आहे ना,
हो, हा रस्सा आहे आणि हा कट आहे, तर्री आपण म्हणतो ती.
तर्री, इथे तर्री आहे आणि हा आहे मिसळचा रस्सा.
ओके, तर आपण आता मिसळ भरताना दाखवतोय. पहिलं घेतलं आपलं फरसाण, त्याच्यानंतर घेतली आपण पापडी, त्याच्यानंतर ही आपली बटाट्याची भाजी जी आता फेमस आहे. आमच्या आजीचा जुना खल आहे, त्याची सगळी चव आहे. मिक्सरमध्ये चव येते नाही असं नाही, पण ह्याला जी चव आहे ती कशाला नाही. हे आपण आता पहिले वाटाणे, आत्ताच मिसळ बनवली आपण फ्रेश. त्याच्यानंतर आपण हा रस्सावरती, त्याच्यानंतर इकडे कट, हा लागेल जसं आपण देतो, काही जणांना जास्त लागतो. आणि तिखटमध्ये आपल्याकडे 5 प्रकार आहेत. म्हणजे ही मीडियम झाली, जरा मी लगेच रस्सा करून घेतो. ओके, लगेच आपण त्याच्यावर कांदा व्यवस्थित आपण टाकलेला आहे. त्याच्यानंतर व्यवस्थित कोथिंबीर. तर ही आपली मिसळ तयार झालेली आहे, आपण पाहतोय. मिसळीमध्ये 5 प्रकार म्हणजे वाटाण्याचीच मिसळ असते, फक्त त्याच्यावर तिखटपणामध्ये आपण 5 प्रकार रेंज चालू केलेले आहेत. एक मीडियम रेंज, त्याच्यानंतर 1 नंबर, 2 नंबर, 3 नंबर आणि 4 नंबर. कारण घाटावरचे किंवा आउटसाईडनं जी लोकं येतात ती प्रचंड तिखट खातात, त्यांच्याकडे आपण ह्या 4 रेंज चालू केल्यात. आणि कोकणातले स्थानिक लोक आहेत त्यांच्यासाठी नॉर्मल, म्हणजे ते पण तिखट खाऊ शकतात, पण नॉर्मली कोकणी लोक आहेत ती जास्त तिखट खात नाहीत जसं आउटसाईडला खाल्लं जातं. तर ही मिसळ आपली फ्रेश तयार आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आम्ही मिसळ फक्त वाटाण्यातच बनवतो. हिरवा जो वाटाणा असतो आपला रेग्युलर, त्याच्यावरच आपण बनवतो, मटकीवर ह्याच्यावर आपण बनवत नाही. कोकणामध्ये वाटाणा जास्त चालतो.
तर आजपर्यंत मी फक्त शितूत मिसळविषयी ऐकून होतो, झणझणीत आणि चमचमीत मिसळ, पण आज प्रत्यक्ष ती माझ्या समोर आहे आणि आता मी तिची चव चाखणार आहे आणि चव चाखून तुम्हाला ते सांगणार आहे की मिसळ कशी लागते. अर्थातच मिसळ माझा आवडीचा विषय आहे अगदी पूर्वीपासून, पण जी शितूत मिसळ आहे त्याची चव न्यारी आहे असं मी बरेच जणांकडून ऐकलं आहे आणि आत्ता फर्स्ट टाईम मी ती चव चाखतोय.
अप्रतिम, खरंच खूप छान. म्हणजे आपल्या ऑलमोस्ट कोकणातल्या ज्या मिसळ असतात त्या खूप छानच असतात, पण शितूत मिसळ आहे ना त्याची थोडीशी टेस्ट वेगळी वाटली मला, कारण मी ती प्रथमच चाखतो आणि खूप सुंदर. जर तुम्ही इथे कधी जर गणपतीपुळेकडे प्रवास करत असाल, निवळी टू गणपतीपुळे, तर अगदी रस्त्यालगतच हे आपलं शितूत यांचं जे हॉटेल आहे ते अगदी रस्त्यालगतच आहे, रोड टच. तर तुम्ही इथे या आणि ह्या नक्कीच मिसळीची चव चाखा. म्हणजे कोकणातली जी मिसळ मिळते तर त्याचा अंदाज देखील तुम्हाला येईल की काय क्वालिटी असते. तर चला पहिली मी मिसळ फस्त करतो, त्यानंतर तुम्हाला भेटतो. तर आज आपण तरवळ या गावी आलो होतो. ZANZANIT SHITUT MISAL हे ऋषिकेश शितूत यांचं हॉटेल आहे. तिथे आपण मिसळची टेस्ट देखील केली. खूप छान आणि अप्रतिम मिसळ होती, कारण आपण खवय्येच आहोत. आपली म्हणतात ना की वेगवेगळे पदार्थ आपल्याला चाखायला नेहमीच आवडतात, तर त्यातलाच हा एक पदार्थ म्हणजे मिसळ. मिसळ खूप माझ्या जिव्हाळ्याचा विषय आहे आणि माझं बरेच दिवसांपासून चाललं होतं की ऋषिकेश शितूत यांच्याकडे जावं, मिसळची टेस्ट करावी आणि त्यांनी जे एक वेगळं कार्य हाती घेतलं आहे तर ते देखील तुमच्यापर्यंत पोचवावं. कारण कसं आहे, समाजात अशी जी लोकं असतात जी खरंच निस्वार्थपणे आणि अखंडपणे अविरतपणे दुसऱ्यांसाठी कार्यरत असतात, त्यांना कुठेतरी त्यांच्या या कार्याला सर्वांपर्यंत पोचवण्याचं काम कुठेतरी केलं जावं, हीच माझी माफक अपेक्षा आहे. कारण त्यांनी जे कार्य घेतलं आहे लहान मुलांसाठी मोफत मम्मम सेवा आणि दूध आपण जे प्रोव्हाइड करतो मोफत, तर ते खरंच वाखणण्याजोगे आहे. त्यांनी जे हे जे लोकसेवेचं जे व्रत आपल्या हाती घेतलं आहे तर ते सर्वदूर जावं आणि त्यांच्या या अखंड प्रवासाला आपल्याकडून आणि आपल्या चॅनलकडून खूप खूप शुभेच्छा. तुम्ही निवळी ते गणपतीपुळे जर प्रवास करत असाल तर निवळीपासून साधारण 12 किलोमीटर अंतरावर आणि गणपतीपुळेपासून साधारण एक 18 किलोमीटर अलीकडे Ratnagiri मुख्य सिटीपासून हे तरवळगावचं अंतर आहे 30 किलोमीटर हातखंबा मार्गे, आणि जर तुम्ही मिरजोळे मार्गे येणार असाल तर 22 किलोमीटर आहे. तर गुगल मॅपची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देईनच, त्याद्वारे तुम्ही येऊ शकता. आणि ही जी सेवा आहे मोफत दुग्ध म्हणजे दूध सेवा, तर ती 24 तास ओपन आहे. तुम्ही कधीही या, रात्री 2 वाजता आलात तरी चालेल, पहाटेला 5 वाजता आलात तरी चालेल, तर ही सेवा तुम्हाला प्रोव्हाइड केली जाईल. आणि त्यानंतर जो हॉटेलचा टायमिंग आहे मिसळसाठी, यांच्या हॉटेलमध्ये फक्त मिसळ आणि ताकच मिळतं, बाकी कोणताही पदार्थ मिळत नाही. आणि जो हॉटेलचा टायमिंग आहे तो सकाळी 9 ते दुपारी 2 वाजेपर्यंत. आणि मी जी मिसळ खाल्ली ती खरंच फ्रेश होते आणि इथे फ्रेश आणि चांगले ताजे ताजे पदार्थ वापरले जातात. नक्की ट्राय करा, कारण मला तरी छान वाटली. प्रत्येकाचं मत असतं, मला छान वाटली, तुम्हाला कसं वाटेल ते नक्कीच इथे आल्यावर ट्राय करा आणि कमेंट करा. तर मित्रांनो, पुन्हा एकदा या शितूत परिवारासाठी आपण खूप खूप शुभेच्छा द्याव्या. त्यांनी घेतलेलं जे व्रत आहे ते पुन्हा एकदा असं सर्वदूर जावं आणि अखंडपणे अविरतपणे कोणतीही बाधा न येता असं चालू राहो. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचं बेल आयकॉन ऑलवर प्रेस करा, जेणेकरून आपल्या येणाऱ्या नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. भेटूया एका नवीन व्हिडिओ एक नवीन काहीतरी घेऊन. तोपर्यंत काळजी घ्या आणि शितूत मिसळला नक्की भेट द्या.